त्यांचा उमेदवार दाखल केलेले आहे, तरी त्यांचा चिन्ह आहे की लिफाफा, बंद पाकिट. मित्रांनो, या जिल्ह्याचा पूर्णपणे अभ्यास असणारा आणि जिल्ह्याचा कानाकोपऱ्यापर्यंत त्यांचं नाव लौकिक असलेले माननीय विशालदादा पाटील यांनी या गावामध्ये प्रचारार्थ आलेले आहेत. गेले 2-3 महिन्यापासून सर्व पंचायत समिती, जिल्हा परिषद गट किंवा तालुका कवठेमहांकाळ, तासगाव, पलूस, कडेगाव, मिरज, सांगली इथं दौरा झालेला होता. जतमध्ये आम्ही थोडा जरा पुढे पुढे ढकलत अजून दौरा झालेला नव्हता. हे पहिला पिरियड मध्ये झाल्यामुळे दादांनी पहिला म्हणले, जे काय या निवडणुकीचं रणशिंग फुकायचं आहे त्या पूर्व भागातून फुकून आम्ही इलेक्शनला उभा करण्यासाठी दादांना विनंती केलं. विनंती केल्यानंतर पहिल्याच दिवशी दादांनी मान्य केले की जत तालुक्यातील उमदीपासून आमचा या प्रचार दौरा चालू करायचा आहे. की दादा, मी तुम्हाला सांगतो की या जिल्ह्यामध्ये आपलं नाव प्रत्येकी कानाकोपऱ्यापर्यंत माहिती आहे. एक लोकांची खंत एवढी आहे की तुमचा जरा येणं जाणं आणि ज्या लोकांचा संपर्क आहे हे जर वाढवलं तर कुठल्याही पक्षाची चिन्हाची गरज या जिल्ह्यामध्ये भासणार नाही. दादा, आपण उत्पूर आहे आणि युवक आहे, या लोकांचा सर्वच तुम्हाला कानाकोपरा डीसीसी बँकेच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना पण माहिती आहे की डीसीसी बँकेच्या माध्यमातून आपण अनेक प्रकरण, अनेक शेतकऱ्यांचं अडीअडचण सोडवलेले आहे. या डीसीसी बँकेमध्ये आमच्या सोसायटीचे पण हालत बेकार आहे, यामध्ये पण आपण मार्ग काढून दिला. आम्हाला तुम्हाला एवढीच विनंती करायचं आहे, डीसीसी बँकेच्या माध्यमातून जे काही कर्ज प्रकरण वगैरे आहेत, आता या निवडणुका याला काय सांगता येत नाही, आमच्या गावाकडे तुम्ही लक्ष द्यावा. आणि या तमाम उमदीच्या नागरिकाच्या वतीनं तुम्हाला आम्ही आश्वासन देतो की या उमदीमध्ये लिफाफ्याला आम्ही जास्तीत जास्त मतदान करून उमदीमध्ये तुमचं नाव लौकिक करू, हे उमदीच्या वतीनं मी तुम्हाला ग्वाही देतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.